सावखेडासिम या गावातील एका शेतकऱ्याच्या शेतातून कांद्याची रोपं चोरीला गेले आहेत. सदर चोरी झाल्याचा प्रकार दिनांक नऊ september सोमवार रोजी sakali निदर्शनास आला. तब्बल चार ते पाच हजार रुपये किमतीचे हे रोप होते जे चोरी झाले आहे. तेव्हा या प्रकरणी सदर शेतकऱ्याने गावातील पीक संरक्षण सोसायटीकडे तक्रार नोंदवली आहे. सावखेडासिम येथील शेतकरी हर्षल अंबादास बडगुजर यांच्या शेतगट क्रमांक अठ्ठावन्न ऑब्लिक दोनमध्ये त्यांनी कांदा लावण्यासाठी कांद्याची रोपे पेरली होती. उगवण झालेली येथील कांद्याची रोपं कोणीतरी अज्ञात चोरट्याने शेतातूनच चोरी केली. सुमारे चार ते पाच हजार रुपये किमतीची हे कांद्याची रोपं होते जे शेतातून चोरीला गेले आहे. एकूणच चांगल्यापैकी वाढ झालेले रोप चोरी झाल्यामुळे शेतकरी हतबल झाला आहे. शेतकऱ्याने या संदर्भात गावातील पीक संरक्षण सोसायटीकडे तक्रार नोंदवली आहे.